हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण नेहमी काय करतो, बाजारातून रताळं आणलं की नेहमी उकडूनच खातो. तर या पद्धतीने जर तुम्ही रताळाचे काप बनवले तर सर्व लहान मुलं असो किंवा म्हातारे माणसं असो सर्व आवडीने खातात. तर खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता मी चार रताळ घेतलेले आहेत. तर यावेळेस एकादशीला रताळ आणले होते आणि ते घरामध्ये तसेच पडून होते, कारण सर्व रताळ या पद्धतीने खराब झालेले होते. तर काही रताळ माझ्याच्याने खराब होऊन गेलेली आहेत आणि काही राहिलेली मी या पद्धतीने ट्राय करणार आहे. तर इथे पाहू शकता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि जे खराब खराब आहे ते सुद्धा आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी चाकूच्या मदतीने पूर्ण हे खराब खराब काढून घेणार आहे. जर असे खराब रताळ आपण उकडत सुद्धा नाहीत, उकडून खायला पण आवडत नाहीत आणि तसे खायला पण आवडत नाहीत आणि आपण फेकून पण देऊ शकत नाहीत, कारण तुम्हाला तर माहीतच आहे रताळ किती महाग आहेत. तर त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला सर्व या रताळाची साल काढून घ्यायची आहे. साल आणि जिथे जिथे खराब झालेले आहे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण रताळ साफ करून घेतलेला आहे. तर रताळ साफ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने जसं आपण चिप्स कापतो त्या पद्धतीनेच आपल्याला थोडे जाडसर चिप्स कापून घ्यायचे आहेत. पूर्ण रताळाचे आपल्याला असे जाडसर काप करून घ्यायचे आहेत. आणि अगोदर सुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत आणि कापल्यानंतर सुद्धा आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे, जोपर्यंत आपण बाकीचे कापत नाहीत तोपर्यंत. तर पाण्याने स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता मी सर्व कापून घेतलेले आहेत. आणि साईडला मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन चम्मच तूप घालायचं आहे. आणि दोन चम्मच तूप घातल्यानंतर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेणार आहे. तर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर आपल्याला हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला रताळं घालायचे आहेत. सर्व रताळं मी स्वच्छ धुवून ह्याच कढईमध्ये घातलेले आहेत आणि थोडेसे आलटपलट करून घ्यायचे आहेत.
याच्यामध्ये आणखीन आपण थोडंसं तूप देखील घालणार आहोत. तर आणखीन मी दोन चम्मच याच्यामध्ये तूप घालणार आहे. आणि तूप घातल्यानंतर परत आपल्याला एक वेळेस पूर्ण आलटपलट करून घ्यायचे आहेत. सर्व आलटपलट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला झाकण ठेवून असंच कमी गॅसवर शिजत ठेवायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून तीन ते चार मिनिट असंच कमी गॅसवर शिजत ठेवणार आहे पूर्ण रताळ. तर हे पाहू शकता तीन मिनिट झालेले आहेत आणि तीन मिनिटानंतर पाहू शकता पूर्ण रताळ व्यवस्थित आपले मऊ झालेले आहेत. परत एक वेळेस आपल्याला याला आलटपलट करायचं आहे या पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे, कारण रताळ चवीला पहिलेच गोड असतात. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते सुद्धा घालायचे आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये साखर देखील घालू शकता. इथे मी गूळ घातलेला आहे. आणि परत आपल्याला एक ते दोन मिनिट झाकण ठेवून हे गूळ वितळेपर्यंत असंच ठेवायचं आहे. आपले रताळ व्यवस्थित मऊ झालेले आहेत, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता दोन मिनिटानंतर गूळ व्यवस्थित आपला वितळलेला आहे आणि आपले रताळाचे काप खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर परत एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण हे रताळाचे काप एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पाहू शकता यम्मी यम्मी असे आपले हे रताळाचे काप तयार झालेले आहेत. तर या उपवासामध्ये नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे हे देखील मला नक्की कमेंट करून कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.